Audio Jungle. Audio Jungle.
जरूर आपल्या आरोग्याच्या संदर्भात आपल्याला महात्मा फुले जनारोग्य योजना असेल, मेडिक्लेमची वेगळी योजना असेल, कुठल्या तरी योजनेमध्ये आपल्याला समाविष्ट करून आमचे जे पोलीस पाटील आहेत, त्यांचा परिवार आहे, यांना त्या ठिकाणी एखादा आजार झाला तर त्यांना मोफत उपचार मिळाला पाहिजे. खरं म्हणजे आता आपण महाराष्ट्रातल्या बारा कोटी लोकांना त्या ठिकाणी महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या कक्षेत आणलेलंच आहे, पण आपल्याला त्याचं स्पेशल कार्ड देऊन त्या माध्यमातनं कुठेही आपली किंवा आपल्या परिवाराची अडवणूक होणार नाही. कोणाला दुर्दैवाने जर हॉस्पिटलला जावं लागलं तर संपूर्ण कॅशलेस पद्धतीनं कुठलेही पैसे न भरता सर्व प्रकारचे उपचार हे आपल्याला मिळाले पाहिजे. अशा प्रकारचा प्रयत्न देखील निश्चितपणे या ठिकाणी आपण करू. आपण विशेषतः नव्याने नगरपालिका वगैरे जे क्षेत्र होतात त्या क्षेत्र तयार झाल्यानंतर आपल्या कायद्याने ही पदं ॲबॉलिश होतात आणि अचानकपणे हे जे काही होतं जरूर त्याबद्दल एखादी पॉलिसी आपण ठरवू. अचानकपणे कालपर्यंत पोलीस पाटलांचं काम करणारा आज तो नाही असं त्याला सांगून देणं हे काही योग्य नाही आहे. त्यामुळे त्या संदर्भात योग्य तो निर्णय, योग्य ती कारवाई निश्चितपणे आपण करू. आणि या निमित्ताने मी आपल्याला सांगतो, विशेषतः पोलीस पाटलांचा सन्मान पोलीस अधिकाऱ्यांनी आणि महसुली अधिकाऱ्यांनी केले पाहिजे. या दृष्टीनं या दृष्टीनं एक एस ओ पी आम्ही तयार करू आणि त्या एस ओ पीचा जी आर काढून पोलीस विभाग आणि महसूल विभागाला पाठवू, जेणेकरून गावामध्ये काम करणारा आमचा जो पोलीस पाटील आहे त्याला पोलीस स्टेशनला किंवा महसुली अधिकाऱ्याकडे अपमानित व्हावं लागणार नाही, त्याचा सन्मान त्या ठिकाणी राहील. अशा प्रकारची व्यवस्था देखील मी करणार आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो, अनेक मुद्दे आपण या ठिकाणी मांडले आहेत, सगळ्या मुद्द्यांचा उहापोह मी करणार नाही, पण मुंबईला गेल्याबरोबर या मुद्द्यांवर तात्काळ निर्णय घेण्याकरता ॲडिशनल चीफ सेक्रेटरी होम यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार करून त्यांना एक महिन्याचा वेळ मी देणार आहे आणि एका महिन्यात या सगळ्या मुद्द्याचा निकाल त्यांनी लावावा अशा प्रकारे त्यांना मी सांगेन, जेणेकरून आमच्या पोलीस पाटलांचे मुद्दे त्याच ठिकाणी राहतील. मगाशी भाऊ म्हणाले जाता जाता देऊन जा. अरे जाता जाता कशाला, येणारही आपणच आहोत की नाही?
जाता जाता नाही, जाता जाताही देणार आणि येता येताही देणार. ज्याच्या पाठीशी तुम्ही सगळे आहात तो जाणार कुठे आहे? त्यामुळे माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की शेवटी अधिकारांसोबत कर्तव्य येत असतात आणि अनेक वेळा आपल्याला काळ अधिकारापेक्षा जास्त कर्तव्य निभवण्याची साथ घालत असतो. आमच्या पोलीस पाटलांनी कोरोनाच्या काळात हे करून दाखवलं. अधिकारापेक्षा जास्त कर्तव्याला ते जागे राहिले. त्यातल्या अनेकांना खरं म्हणजे त्या ठिकाणी मृत्यू पत्करावा लागला, शहीद व्हावं लागलं, पण त्याची तमा तुम्ही बाळगली नाही. मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आम्ही सगळे पूर्ण ताकदीने भविष्यात देखील तुमच्या पाठीशी उभे राहणारच आहोत. बस तुमच्याकडनं अपेक्षा आहे की जी कर्तव्य तुम्ही स्वीकारलेली आहे प्रामाणिकतेनं ती कर्तव्य आपण निभावली पाहिजे. समाजासमोरची जी आव्हानं आहेत, मग महिलांच्या संदर्भातले अत्याचार असतील, आमच्या गावातला जो गरीब आहे, जो वंचित आहे, जो दलित आहे, जो आदिवासी आहे, याचे अधिकार शाबूत राहिले पाहिजे, या संदर्भातले आपले कर्तव्य असतील. अलीकडच्या काळामध्ये व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणात वाढते आहे आणि त्यात ड्रग्ज सारखे जे काही अतिशय चुकीचे पायंडे आहेत हे शिरकाव करण्याचा प्रयत्न करतायत, त्याला आपल्याला कसं थांबवता येईल या संदर्भात तुमचा प्रोएक्टिव्हनेस अत्यंत चांगला आपल्याला पाहायचा आहे. आणि मगाशी सांगितलं की रिटायर झाल्यानंतर तंबाखू खायला देखील पैसे नसतात. रिटायर झाल्यावर पैसे घेऊ, पण प्लीज तंबाखू खाऊ नका, तंबाखूमुळे मोठ्या प्रमाणात कॅन्सर वाढलेला आहे. त्यामुळे व्यसनाधीनतेपासून आपल्याला समाज कसा दूर करता येईल याचाही प्रयत्न हा आपण सगळ्या लोकांनी मिळून केला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, निश्चितपणे बावनकुळे साहेब तर पोलीस पाटलांचे घरचेच झाले, त्यामुळे आमचे ते अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांनी एखादा आदेश दिला की आम्हाला मान्य करावाच लागतो. परिणय फुकेजी असतील, विनय दाणेजी असतील किंवा प्रवीण दटकेजी असतील, हे तुमचेच आहेत, ते जेवढे माझे आहेत तेवढे तुमचेच आहेत. आणि त्यासोबत मगाशी उल्लेख झाला मंगेश चव्हाण असतील, आमचे गिरीश भाऊ असतील, या सगळ्यांनी, अभिमन्यू पवार असतील, या सगळ्यांनी तुमच्या वतीनं तुमची वकिली अतिशय चांगली केलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे पुढच्याही काळामध्ये हे तुमची वकिली करतील आणि हे जेवढी जेवढी वकिली करतील तेवढा तेवढा त्याला प्रतिसाद हा मी देतच राहणार आहे.
एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा तुमचा सर्वांचा आशीर्वाद बघा, मी तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये आशीर्वादापेक्षा मोठी संपत्तीच नाही आहे. ज्याच्या मागे आशीर्वाद असतो त्याला जन्मात काही कमी पडत नाही. त्यामुळे मला तुमच्याकडनं काहीच नको, मला तुमच्याकडनं तुमचा आशीर्वाद हवा, तेवढा आशीर्वाद पाठीशी ठेवा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी उभं राहायचंय, उभं राहायचंय, घोषणा द्यायच्या बरोबर.
धन्यवाद.
देवेंद्र फडणवीस साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो.
एकच भाऊ, पोलीस पाटलांचा एकच भाऊ, एकच भाऊ.
सर्वांनी आपापल्या जागेवर थांबायचं आहे आणि आभार प्रदर्शनाकरता आपले विभागीय अध्यक्ष विजय गाढवे पाटील या ठिकाणी थांबतील. यानंतर शेवटी आपलं राष्ट्रगीत होणार आहे. आपण पहिल्यांदा राष्ट्रगीत म्हणूया. सावधान, राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर. भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.